वाहतूक नियमांचं पालन हेच अपघात टाळण्याचं प्रभावी साधन. हेल्मेट, सीट बेल्ट, वेगमर्यादा आणि मद्यपान टाळण्यावर भर. अथर्व-दौलत साखर कारखान्यात आरटीओ कोल्हापूरची जनजागृती मोहीम.
वाहन चालवताना वाहतूक नियमांचे पालन करणे हे केवळ कायदेशीर बंधन नसून स्वतःच्या तसेच इतरांच्या जीव व मालमत्तेच्या सुरक्षिततेसाठी अत्यंत आवश्यक आहे, असे प्रतिपादन सहाय्यक निरीक्षक स्वाती पाटील यांनी केले. रस्ता अपघात झाल्यास वैध कागदपत्रे नसल्यामुळे वाहन चालकांना गंभीर कायदेशीर अडचणींना सामोरे जावे लागते. त्यामुळे प्रत्येक चालकाकडे वैध चालक परवाना व वाहनाची सर्व कागदपत्रे अद्ययावत असणे गरजेचे असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. रस्ता सुरक्षा व वाहतूक नियमांबाबत जनजागृती करण्याच्या उद्देशाने प्रादेशिक परिवहन कार्यालय कोल्हापूर यांच्या वतीने निरीक्षक राघवेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हलकर्णी येथील अथर्व-दौलत साखर कारखान्यात विविध वाहन चालकांसाठी विशेष मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात स्वाती पाटील यांनी वाहन चालविताना वेग मर्यादेचे पालन करणे, दुचाकीस्वारांनी हेल्मेटचा आणि चारचाकी वाहन चालकांनी सीट बेल्टचा वापर करणे, वाहन चालविताना मोबाईल फोनचा वापर टाळणे, मद्यपान करून वाहन न चालविणे, टेप रेकॉर्डचा त्रासदायक वापर टाळणे, वाहनावर रिफ्लेक्टर बसविणे, रस्त्यात वाहन नादुरुस्त झाल्यास योग्य ती खबरदारी घेणे तसेच क्षमतेपेक्षा अधिक माल वाहतूक न करण्याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. या जनजागृती कार्यक्रमास उपस्थित वाहन चालक, वाहतूकदार व नागरिकांनी प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या या उपक्रमाचे स्वागत करून भविष्यात वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करण्याची ग्वाही दिली. कार्यक्रमास अथर्व-दौलत साखर कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मराठे, HR Ashru Lad, मुख्य शेती अधिकारी युवराज पाटील, अशोक गडदे, विश्वनाथ ओऊळकर, PD Sarode यांच्यासह शेती विभागातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रस्ता सुरक्षा ही सर्वांची सामूहिक जबाबदारी असून नियमांचे पालन केल्यासच अपघातमुक्त समाज घडू शकतो, असा ठाम संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.